असाल तर ही बातमी आवर्जून बघा. संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या लाडकी बहीण योजनेचा बोलबाला आहे. योजनेचे अर्ज भरण्यासाठी अनेक लाडक्या बहिणींची लगबग सुरू आहे. मात्र नांदेडमध्ये याच योजनेचे पैसे लाटण्याचा एक प्रताप एका महाठगानं केलाय. महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणींचे पैसे पुरुषांच्या खात्यामध्ये घेऊन ते लुटल्याचा प्रकार सुद्धा घडलेला आहे. बघा.
लाडक्या बहिणींच्या पैशावर दोडक्याचा डल्ला. आधी भावांच्या खात्यात, नंतर लुटारूंच्या खिशात. सुविधा केंद्र चालकाने कसा घातला गंडा बघाच. महाराष्ट्रात सध्या लाडकी बहीण योजनेचा बोलबाला आहे. सरकारने देऊ केलेले पैसे मिळावेत म्हणून लाडक्या बहिणी दिवस दिवसभर बँकांच्या रांगांमध्ये उभ्या राहत आहेत. अनेक बहिणींच्या खात्यात योजनेचे paise aale सुद्धा आणि ज्यांना ते मिळाले नाहीत त्या बहिणींची अर्ज भरण्यासाठी मोठी लगबग सुरू आहे. आणि अशातच नांदेडमध्ये लाडक्या बहिणींच्या लाखो रुपयांवर सचिन थोरात नावाच्या एका महाठगाने डल्ला मारलाय. कसा ते पाहूया. रोहयोच्या नावाखाली ओळखीच्या लोकांचा आधार कार्ड, बँक खात्याची झेरॉक्स मिळवली. कागदपत्रात खाडाखोड करून लाडकी बहीण योजनेचे अर्ज केले. महिलांच्या अर्जाला पुरुषांच्या बँकेचे तपशील जोडले. ओळखीच्या लोकांच्या खात्यावर आलेले पैसे त्यांच्याकडनं काढून घेतले. 71 पुरुषांची कागदपत्र वापरून 3,19,500 रुपयांची लूट केली. नांदेडच्या मनाठा आणि बामणी फाटा गावातील ग्रामस्थांच्या खात्यावर पैसे आल्यावर त्यातल्या काही जणांना संशय आला आणि त्यांनी तशी तक्रार केली, तेव्हा हा सगळा घोटाळा उघडकीस आलाय.
त्यांनी आम्हाला इरीचे म्हणून डॉक्युमेंट घेतले होते, आधार कार्ड आणि पासबुक. आम्ही त्यांना विचारलं होतं पूर्ण गोष्टी, नाही म्हणले मग हे माझ्या इरीचे पैसे आहेत, तुमचे DBTचे अकाउंट होतं तर ते डायरेक्ट पडतात म्हणून सांगितले होते त्यांनी.
त्या आधार कार्डवर कोणा तुझ्या नावानं आली की ते दुसऱ्या मुलीच्या नावानं आली?
ते सर माझ्या आधार कार्डवर आले, माझ्या नावानं म्हणजे, आणि फॉर्मवर डिटेल मुलीची आहे.
मला त्यांनी सांगितलं ते आधार कार्ड आणि पासबुक द्या म्हणे, तुमचं तुमच्या नावावर विहिरीचे पैसे पडणार आहात. आता जवळच असल्यामुळं आम्ही म्हणलो गलीतल्या, आम्ही दिलं भरोशानं. त्यानं आम्हाला काही सांगितलं नाही असं कोणतंच काही.
माझे डॉक्युमेंट सर, त्यांना आधार कार्ड, बँक पासबुक घेतलं आणि 25 तारखेला माझ्या अकाउंटला 4,500 रुपये जमा झाले सर. मी त्याला विचारलं तर ते मला हे विहिरीचेच आहेत, माझेच पैसे आहेत, मी भरलेला फॉर्म आहे असं म्हणले. थंबनी उचलले, माझा फोनपे आहे सर, मी फोनपेनं पण ट्रान्सफर केले, डायरेक्ट फोनपेला ट्रान्सफर केले सर.
आता हा सगळा प्रकार उघड झाल्यावर ज्या पुरुषांची कागदपत्र त्या महाठगाने वापरली त्यांची बँक खाती सील करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मात्र आपली कागदपत्र लुटमारीसाठी वापरली जाणार असल्याचं ज्यांना माहीत नाही त्या निष्पापांना मात्र त्याचा फटका बसतोय.
जर चौकशीमध्ये ते जे नागरिक आहेत त्यांचं काही याच्यामध्ये जर काही नसेल तर जे काही ते अकाउंट सील केली जाईल, तो बँकेला ते तशा पद्धतीचे आदेश देऊन पुन्हा एकदा ते अकाउंट आपण ओपन करू शकतो. पण साधारणपणे चौकशी होईपर्यंत ते अकाउंट सील ठेवणं हे निश्चितपणाने गरजेचं आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत एकदा सविस्तर त्याच्यामध्ये चौकशी झाली, जे निर्दोष असतील त्यांचे अकाउंट लगेचच चालू केले जाऊ शकतात.
आगामी निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरण्याची अपेक्षा सरकारला आहे.